बिवलकर जमीन घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी बिवलकर आणि संबंधितांवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणावर आज राष्ट्रवादीच्या नेत्या भावना घाणेकर यांच्या नेतृत्वात पोलीस आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाचे नियोजन करण्यात आले होते. मात्र पोलीस प्रशासनाकडून कारवाईचे आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले आहे.
तर असं आहे की रोहितदादांनी सगळे पुरावे त्यांना दिलेले आहेत. याआधी सुद्धा फॉरेस्टनी जी काही कंप्लेंट केलेली आहे त्यामध्ये आयडेंटिफाय करून एरिया दिलेले आहेत की हे हे एरियाज जे होते, हे पाच हजार एकर जी लँड आहे ही फॉरेस्टची आहे आणि आमचं सुद्धा हीच सातत्याने मागणी आहे की फॉरेस्टची लँड आहे, शासनाची लँड आहे, ती शासनाला मिळावी. हे दत्तू भिवा पाट ठाकूर आहेत, हे अनेक वर्ष प्लॉटसाठी मागणी करतायत. त्यांचा हक्काचा प्लॉट साडेबारा टक्केचा त्यांना मिळावा म्हणून मागणी करतात, पण अजून पण त्यांना मिळालं नाही. आमची सगळ्यांचीच अशी मागणी आहे की जे काय प्रकल्पग्रस्त आहेत त्यांचे प्लॉट त्यांना पहिले मिळाले पाहिजेत. आणि शासनाने सुद्धा अनेक वेळा ॲफिडेव्हिट केलं की तशा पद्धतीचे पत्रव्यवहार सुद्धा केलेले आहेत की या ठिकाणचं जे ठिकाण जे काही बिवलकर आहेत ते या ठिकाणचे लँडलॉर्डच नाही आहेत, त्यांची जमीन आता ही नाहीच आहे. आणि अशा वेळा अशा अनेक वेळा शासनाने ॲफिडेव्हिट केलेले असताना सुद्धा त्यांना जमीन दिलेली गेली, अनधिकृतपणे जमीन दिलेली गेली, ती सगळी जमीन शासनाला वर्ग व्हावी असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
या प्र
सिडकोवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी नाही केलेली आहे. आज फॉरेस्टने जे काय मागणी केलेली आहे की दत्तू या ठिकाणचे असलेले बिवलकर यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो.
आता पुढची भूमिका काय आहे तुमची नेमकी?
पुढची भूमिका या ठिकाणी आज आम्ही आंदोलनासंदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे, पण माझे सहकारी या ठिकाणी नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत, माझे बंधू आहेत, त्यांचं म्हणणं आज मी ऐकेन.